फोडला फणस काढले गरे, फोडला फणस काढले गरे. अहो हे करणराव दिसतात बरे, पण फटकीला संसार करतात खरे.
काय ग मावशी, करते संसार तुझ्यासोबत?
अगं मस्करी केली ग.
चल आता. माझ्या मठात, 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 माझ्या.
तुझ्या माठात, तुझ्या माठात तू काहीतरी घेतलंय आणि बाकीच्याने काही दगडी भरले.
काय ग मावशी?
मग नीट सांग की.
मावशी, मी घेतले खवा आणि चालली थेट बाजाराला, थेट जनाबाई बाजाराला.
हे नाही घेतलाय खवा, कोणी हवा तर न्यावा तर उभ्या कधी.
मावशी, काय ग?
अगं खावा म्हटलं मी. झालं?
झालं ग.
चंद्रा.
काय ग?
एखादं नाव घे की.
मी कशाला घेऊ?
घे ग. अगं घे ग. आता घे आता.
मावशी, घेते बाई, पण एक
घरी.
अगं हो ग मावशी.
मग एकच घे.
ऐक आता. अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान. अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान आणि अभिरावामुळे मला मिळाला हा सौभाग्याचा मान. संदीपरावाचं नाव घेऊ का ग?
घे घे.
खरंच घेऊ? घेते ते ऐका हा. डाळी डाळ, तुरीची डाळ.
अगं ती शिजली मग अशी.
मावशी, थांब ग जरा.
घे.
ऐक आता. डाळी डाळ, तुरीची डाळ आणि संदीपराव तुमच्या मांडीवर खेळून मी 1, 2, 3, 4, 5, 6, 6 महिन्यातच
काय ग?
रावाचं पण घेते. ऐका. साज केला, शृंगार केला, पाहत होते आईना.
पण ते तुला घेतल्याशिवाय काय जाईना.
थांब की जरा.
घे.
ऐक आता. साज केला, शृंगार केला, पाहत होते आईना.
सुरेशराव.
आणि सुरेशरावांच्या मिठीत गेल्याशिवाय मला बाई झोप
या श्रीकृष्णाच्या मस्तकी मोराचं पीस, श्रीकृष्णाच्या मस्तकी मोराचं पीस आणि करणरावाने दिला मग प्रेमाने किस.
ऐक ग मावशी, हांड्यावर हांडे 7 आणि मधल्या हंड्यात काजू.
हा. काजू?
अगं हो, त्यांची काजू.
काय ग?
त्यांनी आणलेली काजू. ऐका ग, हांड्यावर हांडे 7 आणि मधल्या हंड्यात काजू आणि त्या नवनाथरावांचा का घ्यायला निकाल आजूबाई.
अभिषेक.
अभिषेक का? घेते बाई. कुठे गेले ते अभिषेकराव? घेते घेते आता ऐका. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर जुनं आहे ना? जरा पुढे थांबा, पुढे ऐका आता. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, त्या अभिषेकरावांची मी पहिली नव्हे तर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी लवर. केळीचं पान.
जरा बसतोय. आणि आमच्या ह्यांचं घेताना,
काय ग?
आमच्या ह्यांचं नाव घेताना का, आमच्या ह्यांचं नाव घेताना मला बाई कसं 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 तरीच वाटतंय.
नवऱ्याच्या नवरीला हळद लागली उष्टी, नवऱ्याच्या नवरीला हळद लागली उष्टी, मावशी नीट चाल तुझी काष्टी.
काय ग?
ऐ गं, एवढ्या मोठ्या सुपात एवढूसे गहू.
एवढंच घ्यायला पाहिजे तर झकणार का तुला?
ए मावशी,
घे काय ते घे एकदा.
बघा, एवढ्या मोठ्या सुपात एवढूसे गहू. माझं लग्नच नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
नवऱ्याने घेतली साडीत मी अप्सरा नटली, नवऱ्याने घेतल्या साडीत मी अप्सरा नटली, मला मावशीच्या हातभर फाटली.
हा, आता ऐका ग. काय ग? आता ऐका, सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून,
ए मावशी, सायाच्या पानाखाली असं कसं ससा ठेवलास का?
तो मेलेला होता. सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून, सायाच्या पानाखाली ससा ठेवला होता झाकून. तुझा घरी नवरा आहे ना, मग माझ्या म्हणून का बघते वाचून?
हा. ए म्हणा ग, माझ्या अंगणात मोरिलो आहे, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू
झालं.
वाजवितो.